मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे नवीन पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे. या पोर्टलमध्ये तुम्ही नव्याने अर्ज देखील करू शकता, त्याचबरोबर तुमच्या अर्जाची जी सद्यस्थिती आहे ती पाहू शकता व या योजनेच्या ज्या काही अपडेट्स आहेत पुढील ते तुम्हाला या पोर्टलवरती मिळणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की या पोर्टलबद्दल माहिती पाहणार आहोत, नेमके पोर्टल काय आहे ते आपण बघणार आहोत. तर हे पोर्टल आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या नावाचं हे पोर्टल आहे. या पोर्टलवरती तुम्ही गेल्यानंतर महिला व बाल विकास विभाग, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, इथे तुम्हाला या योजनेबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या पोर्टलवर अर्जांची एकूण संख्या, पोर्टलवर मंजूर झालेल्या अर्जांची एकूण संख्या याबद्दल देखील इथे माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही खाली आल्यानंतर इथे पात्रता, अपात्रता, अर्ज प्रक्रिया म्हणजे ज्या पा पात्रता असणार आहेत या योजनेसाठी, त्याचबरोबर ज्या अपात्र असणार आहे, कोण या योजनेसाठी अपात्र आहे तेही इथे सांगण्यात आलेलं आहे. जसं की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, ज्यांचे कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, असे लोक जी अपात्र असणार आहेत त्याबद्दलची माहिती इथे देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आवश्यक कागदपत्रे, यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे ओळखपत्र किंवा वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. त्यानुसार तुम्ही पिवळ्या अथवा केशरी शिधापत्रिका धारक असल्यास उत्पन्नाच्या दाखल्याची गरज लागणार नाही. परंतु तुमच्याकडे जर इतर रेशन कार्ड असेल पांढरे किंवा तुमच्याकडे रेशन कार्डच जर नसेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. त्याचबरोबर इथे लॉग इनसाठी नव्याने अर्ज भरण्याची तुम्हाला सुविधा आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड नवीन क्रिएट करायचा आहे आणि तुम्ही लॉग इन करून घ्यायचं आहे. इथे लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अर्ज व्यवस्थित भरता येणार आहे. तर अर्ज कसा भरायचा आहे या संबंधित आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. तर हे अशा प्रकारचे एक पोर्टल आहे जिथे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढील अपडेट देखील इथेच मिळणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.